हा हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आत्ता मस्त आंब्या एकदम झाडावरनं काढून आपण घरी आणलेले आहेत. आपण ह्यावेळेस विकतचे आंबे घेतलेले आहेत. तर म्हटलं तुम्हाला पण दाखवावं. आणि हापूसचं फळ बघा केवढं मोठं असतं, तर ते तुम्ही ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता आपले डेली तुम्ही बघत असाल तर आपल्या आंब्यांवरचे जास्त व्लॉग येतात, कारण की आता आंब्यांचा सीझन आहे, त्याच्यामुळे आंब्यांविषयी जास्त आपले याच्यावर येतात व्हिडिओज, तर तुम्ही नक्की बघा आणि खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहेत. आणि आत्ता आपण हे बघा, हे सगळे जे तुम्हाला आंबे दिसत आहेत ते नुकतेच आता काढलेले आहेत आंब्यांवरून आणि आपण हे विकतचे आंबे घेतलेले आहेत. सो आता एक शंभर आंबे आहेत, एकशे इकडं आंबे आहेत. आणि बघू शकता तुम्ही मस्त फळ बघा केवढं आहे. हे बघा एक एक फळ बघा केवढं आहे. आणि आत्ता हा चीक वगैरे तुम्हाला दिसतोय ना, तर आता आपण हे सगळे पुसून घेणार आहोत आणि मस्तपैकी लावून टाकणार आहोत. इकडे हे केशरचे आहेत ना, तसे आपण या साईडला सगळे लावून घेणार आहोत. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे एवढंच आहे की तुम्हाला दाखवावं की जो हापुस आंबा असतो तो त्याचं जे वजन असतं किंवा त्याचं जे दिसणं असतं ते केवढं मोठं असतं. आता हा पण एक बघा आंबा मी साईडला काढून ठेवला होता, हा पण खूप मोठा आंबा आहे, बघू शकता तुम्ही. आणि एकदम प्रॉपर तयार आहे. आणि तुम्ही बघू शकता खड्डासुद्धा पडलेला आहे आणि साईडने जो लालसरपणा आहे ना तो पण आलेला आहे आंब्यामध्ये. सो अशा पद्धतीने आपले आंबेसुद्धा म्हणजे दरवर्षी आपले आपण आंबे विकतच घेतो, कारण की काय होतं आपल्या बागा म्हणजे बाग आहे पण त्याच्यावर आंबे जास्ती लागत नाही, खूप जुनी कलमं आहेत आणि एखाद दुसरं लागतं पण माकड ठेवत नाही त्याच्यामुळे. सो ह्या पट्ट्यामध्ये खूप आमच्याकडे माकड असल्यामुळे आंबे राहत नाहीत, तर आपण दरवर्षी विकतच आंबे घेतो आणि एखाद दुसरं कलमं लागलं तर आपण जाऊन आणतोसुद्धा, पण घरी खायला आपण विकतचे आंबे आणतो. आणि तुम्ही आंब्यांची साईज बघू शकता केवढी मोठी आहे, एकदम मोठा मोठा आंबा. आणि काय आहे सगळ्यात मेन म्हणजे असं आहे ना आंब्याचं, जेवढा आंबा कमी लागेल तेवढं फळ असतं ते मोठं होतं, कारण की तेवढं त्याला चांगली प्रतिकारक्षमता मिळते, म्हणजे चांगलं असं आंबा मोठा व्हायला. तर हे आंबे खूप कमी लागले त्याच्यामुळे ह्याची साईज बघू शकता. आता मी फडका घेतला आहे आणि ते आता पुसायला आंबे घेणार आहे. आणि मस्त आंबे आहेत एकदम साईजने तर मोठमोठे आहेच आणि प्युअर तयार आहेत. हे बघा तयार आहे एकदम आंबा. सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. हे बघा हे आपले जसे आंबे पिकलेत तसेच आता आपण हे पण पुसून वगैरे घेणार आहोत आणि हे पण लवकर विकतील कारण की एकदम रेडी आहे आंबा त्याच्यामुळे. तर पुसण्यामागे कारण एकच आहे की सगळे आंबे तुम्हाला देठं वगैरे दिसत असतील बाकीच्या आंब्यांना, पण काही आंब्यांना देठं नाही आहेत. तर त्याचा जो चीक असतो तो पूर्ण खाली आलेला असतो, तो आपण पुसून घेणार आहोत जेणेकरून आंबा कुसू नये यासाठी डाग पडतात. तर हा बघा हा चीक दिसेल तुम्हाला. तर आता आपण सगळी इथे पुसून घेणार आहोत फडकामध्ये.
मस्तपैकी बघा पुसून घेऊया सगळे आंबे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. एकदम ऑर्गॅनिक आहेत हे आंबे आणि नुकतेच झाडावरून काढून इथे आणलेले आहेत आणि आपण मस्तपैकी पिकवणार आहोत. आडीतसुद्धा ठेवू किंवा बाहेर पण ठेवू, हे लवकर पिकतील आंबे कारण की हे एकदम तयार आहेत त्याच्यामुळे. तर आता मी सगळे पुसून घेते, पुसून घेतल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघा असे मी सगळे एका लाईनीला असे लावत आहेत, गोंडपाटावर मस्तपैकी ठेवलेले आहेत. आणि एक एक आपण जे हे आंबे जे आहेत जे देठासकट ते आपण तसेच ठेवणार आहोत, त्यांना काही मोडणार नाही आहोत कारण की असेच आंबे पटकन पिकतातसुद्धा. सो आपण देठं तशीच ठेवणार आहोत. हे बघा असे लावून मस्तपैकी. सो गरमी पण खूप होते आणि मेन म्हणजे गरमीचा जास्त उपयोग हा आंब्यांसाठी होतो. आंबे हे पटकन पिकतात त्याच्यामुळे. हे बघा कसलं मस्त आहे आंबा बघा एक एक. सो व्हिडिओ करण्यामागे फक्त एवढंच आहे की तुम्हाला दाखवावं की कोकणामध्ये कशा प्रकारे आंबा तयार होतो. म्हणजे एकदम ताजा ताजा आंबा आहे, नुकताच काढून आणलेला आहे आणि म्हटलं चला तुम्हाला दाखवावं, विकतचे घेतलेले आहेत आपण आंबे, तर चला दाखवूया. तर हे मी तुम्हाला दाखवायला व्हिडिओ बनवत आहे आणि नक्की तुम्ही बघू शकता की केवढं मोठं फळ आहे बघा, एक एक फळ बघा केवढं आहे. आणि हे जे आंबे आहेत ना ते फार कमी लागले होते, म्हणजे जेवढा आंबा कमी लागेल तेवढं फळ मजबूत होतं आणि जेवढा जास्ती लागेल तेवढी जी साईज असेल छोटी असते. मी तुम्हाला दाखवते छोटी साईज, ही बघा, ही आंब्याची एकदम छोटी साईज आहे. जेवढा जास्ती लागतो ना आंबा तेवढा चांगला, म्हणजे जास्ती लागल्यावर फळ हे छोटं होतं, चवीला जरी छान असलं तरी दिसायला फळ असतं ते छोटं होतं. आणि जेवढं कमी लागेल तेवढं तुम्ही फळ चांगला बऱ्यापैकी मोठं होतं. पण आंब्याचंच असं नाही, प्रत्येक फळाचं आहे. जसं की फणस असेल, फणसाचं पण तसं जास्ती फणस लागली की त्याची जी साईज असते ती छोटी होते. फणसाचं असेल, तुमची दुसरी गोष्ट म्हणजे चिकू असतील, ही जी अशी फळं आहे सगळी फळं जी अति लागली की त्यांची जी साईज असते ती. तर फायनली मी मस्तपैकी पुसून वगैरे बघा लावलेले आहेत आणि ऑलमोस्ट सगळे आंबे म्हणजे इथे अर्धे लावलेले आहेत, प्लस त्या साईडला अर्धे लावलेले आहेत. तर एक अजून एक गोष्ट तुम्हाला बघितल्यावर जाणवेल की हे जे आंबे ना थोडे असे काळपट दिसत आहेत, म्हणजे दिसायला तुम्ही बघू शकता की थोडे असे काळपट दिसतात. तर हे काय दिसत आहेत त्याचं त्यामागे पण एक रिझन आहे, ते पण तुम्हाला सांगते. जेव्हा नुकताच बाजारात आंबा येतो तेव्हा तो आंबा जर तुम्ही बघितलात ना तर एकदम हिरवा, एकदम हिरवट असतं. तर त्यामागे काय असतं तर ते कोवळे आंबे असतात आणि आत्ताचा जो आंबा आहे तो एकदम प्रॉपर तयार आहे आणि त्याच्यामुळे हा जो कलर आला ना तो त्याचमुळे आलेला आहे. त्याची जी साल आहे ती तुम्हाला थोडी काळपट दिसेल, आंबा एकदम पिकलेला आहे आणि ह्याला बऱ्यापैकी म्हणजे कसं असतं प्रत्येक एक पिरियड असतो प्रत्येक फळाचा, त्या पिरियडमध्ये जर छान फळ पिकलं असेल ना तर खूप छान लागतं. त्याच पद्धतीने आंब्याचं पण असंच आहे. आता हे जे आंबे तुम्हाला बघायला बघा असे दिसते, जो काही दिवसांनी ह्याची जी साल आहे ती पिकत जाणार आणि त्याचा जो कलर आहे तो याचा येलोइश होऊन जाणार. तर त्यामागे रिझन एवढंच आहे की आत्ता आंबा प्रॉपर तयार आहे, त्याच्यामुळे हा जो कलर तुम्हाला असा दिसतो आहे आणि एकदम मस्त तयार असल्यामुळे थोडा काळपट कलर दिसतो आहे, बाकी काही असं वेगळं नाही आहे. तर फक्त फरक एवढाच आहे, जो नुकताच बाजारात आंबा आलेला असतो तो पिकवलेला असतो, हिरवट असतो. पण हा जो आंबा आहे तो एकदम प्रॉपर तयार आहे, त्याच्यामुळे ह्यांना असा काळपट रंग आला आहे. तो बघा मस्त वाटतात लावलेले आहेत. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि आता आंब्याचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळे आपल्या चॅनलवरती आंब्याचे जास्तीच व्हिडिओ येतात, तर तुम्ही नक्की त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेपर्यंत अजून तुमच्यापर्यंत छान छान व्हिडिओज जातील. आणि आता आपण काही दिवसांनी मस्तपैकी हे आंबे पिकले तर ह्या आंब्यांचा आपण साठे पण घालणार आहोत, सो त्याचा पण व्हिडिओ येईल. तर चला असा व्हिडिओ आपण पुन्हा परत घेऊन येणारच आहोत, पण आता इथे थांबणार आहोत. चला, पण त्याआधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन जाईल. आणि मस्तपैकी हे बघा आंबे, हे आंबे मी सांगते ना मोस्टली आठ ते दहा दिवसात पिकून जातील, त्याच्या आधी पण पिकतील, कारण की हे एकदम तयार आहेत. कलर बघू शकता यांचा, एकदम लाल लाल एकदम तयार आहे. आणि खड्डासुद्धा पडलेला आहे, जो त्याचा देठ असतो त्याच्यासमोर खड्डासुद्धा पडलेला आहे. तर प्रॉपर रेडी आंबा आहे. तर चला असंच व्हिडिओ आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.